बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक श्री.बी. बी. चौगुले लिखित कथा काळा करंद दैत्यासारखा. पांडू सावंतांच्या घरात शिदुरी सोडाय बायकांची गर्दी जमलेली. पांडू सावंताची लेक मंदा पहिल्यांदा सासरी नांदून माहेरला आलेली. मंदाच्या चेहऱ्यावरचा हसू बघून आईला पुरीचं नांदणं सुखात आहे याची खात्री पटत होती. आजूबाजूच्या बायका मंदाला आणि तिच्या आईला मंदाच्या सासरच्या माणसांविषयी खोदून खोदून विचारित होत्या. कुठं काय गळत सापडतंय का ह्या शोधात त्या होत्या. आता मंदाच मनापासून खुश आहे म्हटल्यावर त्या काळ्या ठिक्क पडत होत्या. आपल्या लेकीला निजस्तवर काम केल्या बिगार सवड नाही. वर घराघरात कुचकं बोलणं खावं लागतंय. एखादा शब्द तिटकारानं उलटा गेला तर सडकून काढाय बी ती माणसं मागं पुढं पाहत नाहीत. आणि ही मंदा मात्र एवढी खुश कशी याचं तिच्या चुलतीला वाईट वाटते आलं. त्यामुळं ती मनातनं ढेपाळत चालली. मंदा काही ना काही वाईट साईट सांगील, मंदा काही ना काही वाईट साईट सांगील आणि मग आपण तिला सासरच्या माणसाविषयी काल काय बाय भरवायचं ह्या नादात सगळ्या जणी होत्या. त्या जशा विचारतील तशी मंदा आपल्या माणसांचं कौतुकच सांगत होती. शिदुरीची पोळी घेऊन बाहेर पडणाऱ्या बायका एकमेकीशी कुजबुजत होत्या. अगं पहिल्या पोळीला अशाच तेघारात असत्यात आणि एकदा नांदून आली की मग ऐकायलाच कोणीतरी पाहिजे. आता काय जाऊ बिऊ कोणी नाही म्हणून बाकीच्यांपेक्षा जरा बरंच म्हणायचं, एवढाच फरक. मंदानं 4 दिवस आईच्या घरात आरामात काढला. लग्नात नेसलेली साडी फेडून आपला पंजाबी ड्रेस घातला. त्यावर मंगळसूत्र दिसत ठेवलं. आईबाला पुरीचं हे रूप लई लई आवडलं. साडीत असली की एकदम जाणीव व्हायची पुरीचं लगीन झालंय, पोर आता दुसऱ्याच्या घराचं धन आहे. भूल दिलेल्या माणसाला जसं दिसतं पण जाणवत नाही तसं. त्याप्रमाणे पंजाबी ड्रेस घातल्यावर पोर परक्याचं धन असून बी आपलंच ते हाय असं वाटायला लागतंय. दुपारच्या वक्ताला मंदाच्या शाळेतल्या मैत्रिणी भेटायला आल्या. दाजींची आठवण येते वाटतंय काय? ज्योतिबाला गेल्यावर वाकडी वाट करून पन्हाळा करून आलायसा, त्याशिवाय एवढा हसू चेहऱ्यावर येतंय बाई. मंदाच्या आईला बी पोरींच्या चिडवत्याचं एकदम आवडलं.
मग काय आता महाबळेश्वर वगैरे जाऊन येणार की काय? त्यावर हसून मंदा म्हणाली, अगं यांची ड्युटी साताऱ्याला, त्यामुळे आम्ही सातारला गेल्यावर जाणारच आहे, महाबळेश्वर पाचगणीला वगैरे. मग मंदा मज्जा आहे बाई तुझी. दाजींच्या बरोबरच चर्चा आधीच झाली आहे वाटतं. सुनील आपल्याबरोबरच नेणार आहे तिला. मधीच मंदाच्या आईनं पुस्ती जोडली. आलेल्या मैत्रिणी मंदाच्या सुखाचा हेवा करत आपापल्या घरी निघून गेल्या. एक दोन दिवसानं मंदाच्या आत्ती तिला भेटायला आली. म्हणाली, माझी मंदा आता मालकाबरोबर सातारला जाणार, मग कवा वर्षा 6 महिन्यांनी भेट होणार म्हणून मुद्दाम आलो बाई. आत्ती 2 दिवस राहून गेली, तोपर्यंत खुद्द मंदाचा मालकच आला. अशा अवचित आलेल्या जावयाला बघून मंदाच्या आईबाला त्याला कुठं ठेवू आणि कुठं नको असं झालं. आधी काय फोन बिन काय केला नाही? पांडू सावंत जावयाला चहाचा कप देत म्हणाला. मंदा गालातल्या गालात हसत होती. तिच्या गालाचं आता उमललेलं गुलाबाचं फुलच झालेलं. जावाई मंदाकडे बघत म्हणाला, तसा काही येण्याचा बेत नव्हता, पण अचानक कोल्हापूर विभागाची ड्युटी लागली. मग म्हणालो अनायसेच आलो इथं जाऊया. जावाई ST डेपोमध्ये क्लार्क म्हणून काम करत होता. जावई पाहुण्याबरोबर गप्पा मारत बसल्या आपल्या मालकाला सगुबाईनं कोणातनंच खुणविला. त्याबरोबर पांडू सावंत माझघरात जेवणाच्या नादाला लागल्या बायकोकडे गेला. का ग, का हाक मारलीस? अव त्या दोघांसनी जरा बोलत बसाय मोकळा वेळ देशीला काय, तुम्हीच आपलं जावयात अडकून पडतायसा. तसं पांडू सावंताला आपलंच हसू आलं. मग ते माझ घरात जावयाला कोंबडीचं जेवण द्यायचं म्हणून कोंबडी कापायच्या नादाला लागलं. मंदा हळूच बाहेर सटाकली. सोप्या दोघांची कुजबूज माझ घरातून ऐकायला येत होती. खेड्यात राहायचं नाही, मला तुमच्याशिवाय गमणार नाही, मंदा सुनीलरावाला लाडीक आवाजात सांगत होती. तर बायकोच्या नजरेनं घायाळ झालेला सुनीलराव बी साताऱ्याला कोणकोणतं सामान घेऊन जायचं, महाबळेश्वरला प्रत्येक शनिवारी कसं जायचं याची स्वप्न मंदासमोर मांडत होता. मंदानं हळूच प्रश्न केला, मामांची आणि आईची काय अडचण येणार नाही? आई बाबाचं नाव निघताच मघापासून हवेत संचारणारा सुनील एकदम जमिनीवर आला. त्याला आपल्या हेकेखोर बाचा स्वभाव चांगलाच माहीत होता. शिवाय चंद्राप्पाचा स्वभावही मुलखाचा रागीट. लहानपणापासून सुनील बापुढं सशागत होई. सगळ्या घरादारावर त्याचा दरारा होता. आई काय आपण म्हणेल त्याला विरोध करणार नाही, पर त्यो बापाला चांगलाच ओळखतेला होता. पर बायकोला आपण बापाला भीत नाही असंच दाखवायचं होतं. तिच्यापुढे फुशारकी मारण्यासाठी तो उसनं अवसान आणून म्हणाला, आपल्याला कोण नाही म्हणणार नाही, पण समजा कोणी म्हणालच तरी आपण पुढच्या आठवड्यात सातारला जायचं हे निश्चित.
जावयाला बरोबर नोकरीच्या ठिकाणी लेकीला घालवाय मंदाची आई आतुरतेनं वाटच बघत होती. एवढ्या लवकर तिला नवऱ्याबरोबर जायचं गावतंय, त्यामुळे ती मंदा एवढीच खुश होती. मंदा आणि जावयाच्या प्रेमाच्या कुजबुजनं पांडू आणि सगुबाई आपलं तारुण्यातला दिवस आठवून कोणीतरी गुदगुल्याच करते असंच वाटायला लागलं. जावाई कोंबडीवर ताव मारून 2 दिवसात शिदोरी पाठवून देतो म्हणून सांगून गेला. सगुबाईला लेकीला जावयाबरोबर सातारला पाठवायची घाई झालेली. तिनं लगेच पटवेगाराच्यातनं अर्धा डझन चांगल्यातली ताटं, कुकर, पासा भांडी, वाट्या, स्टोव असा सगळा बाजार केला. भेटेल त्या बायकांना सांगत सुटली, काय करायचं बाई, काल जावई येऊन गेला, आता मंगळवारी शिदोरी येणार आणि बुधवारी सातारला घेऊन जाणार म्हणत्या ती. आता सातारला राहणार म्हटल्यावर नवीन संसारच मांडणार, भांडी नवीनच घ्याय पाहिजेत, लग्नातली माप शिल्लक असतील, पर ही नवीन सासू काय म्हणेल. सुनबाईला सुनील नोकरीच्या ठिकाणी उद्या घेऊन जाणार आहे असं सांगितलंय. तसा चंद्राप्पा चवताळून उठला. नोकरदार झालास म्हणून लई शहाणपणा करू नकस. अरे त्या सुनला सासर काय असतं, नव्या घराच्या चालीरीती काय असत्या नी ते कवा समजायचं. नोकरीत घेताना कसं ट्रेनिंग करून घेत्या नी तसं तिचं सासरच्या घरात ट्रेनिंग व्हाय नको का? आम्ही शेती भाताची माणसं, आपली शेती कुठं आहे, ती कशी सांभाळायची असती ते समजाय नको तिला. आपल्या नात्यामधली माणसं कोण आहेत, आमचं देवधर्म काय आहेत ते सगळं समजायच्या आत सुनबाईला घेऊन निघालाच. आणि व्हय का, तुझं तरी डोकं ठिकाणावर आहे का नाही? तुला सांगायला पाहिजे होतंस, सुनबाई संसारात चांगली रमल्याशिवाय तिला सातारला जाता येणार नाही म्हणून. राहिली बिचारी खाल मुंडी घालून बसली. सुनील पर चांगलाच हादरला होता. त्यानं मान वर करून आत नजर फेकली तर मंदा त्याच्याकडे अशा काय नजरेनं बघत होती की जणू काही तिला म्हणायचं होतं, आत्ता तुझा ताव कुठे गेला, काढ की, नाहीतर इथंच खेड्यात चिखला मातीत दिवस काढाय पाहिजे. मग त्याला आपसुकच करंट आला. बापू, तू काय हंडावर वरणात मुतत आलायस? तिकडं मला वाळकं तुकडं खायचं वई. पोरगं पहिल्यांदाच उलट बोलल आणि चंद्रापाला खापलं नाही. भोसडीच्या हे लगीन होऊन 4 दिवस झालं नाहीत तो पूर्ण आम्हाला शिकवायला लागलाच होई. म्हणून चंद्राप्पा त्याच्या अंगावर धावूनच आला. काळा करंद चंद्राप्पा मंदाला दैत्यासारखा भासला. तिचा सासरा हात लावू दिल होई, त्या परास आपणच 4 भांडी घेऊन दिलेली बरी. आता मिरच्या सौदा घेऊन चटणी करून द्यायला लागणार. काय बाई घाईत घाई सगळी.
सगुबाई मत्तीला बोलवायची. आधीच तिच्या मंदाला चांगलं स्थळ मिळालं. माझ्या लेकीला मात्र सासूरवास हाय. नवरा शेतकीच करतोय. पोरगीला रोज उठून शेतात उन्हातानात राबायला लागतंय आणि ह्या मंदाचा नवरा नोकरीला आहे. सासूरवाड्यात येऊन साताऱ्याला नोकरीच्या ठिकाणी घेऊन जाणार म्हणून सांगून गेला आहे. वर वर ती बाईला मदत करत होती, पण आतून आपल्या नशिबाला तळपळत होती. सगुबाई सांगितल्याप्रमाणे 2च दिवसात मंदाला शिदोरी आली. शिदोरी बरोबर लेकीला नवा राजा राणीचा संसार थाटण्यासाठी लागणारं सगळं सामान बरोबर दिलं. वर निरोप घेताना मंदाला म्हणाली, साताऱ्यावरनं पत्र पाठवायचा. मंदानं सगळ्यांचा निरोप घेतला. पोचवाय आलेल्या सगळ्या आया बाया तिला सल्ला देत होत्या, तर कोण सातारला गेल्यावर कसं वागावं त्याबद्दल सल्ला देत होतं. मंदा सासरी आली आणि सुनीलनं आईसमोर आपण उद्याच मंदाला सातारला घेऊन जाणार असा विषय काढला. मंदाची सासू गरीब गाय, ती काय बोलणार? ती म्हणाली, जाणार होय बाळ, जा, पर सुनबाईला चांगलं सांभाळ. तू नोकरीवर जाणार, पुरला नव्या शहरातलं काय समजणार नाही, नीट काळजी घे. सासूचा प्रेमाचा सल्ला मंदा माझ घरातनं ऐकत होती. तिला आता खात्री पडत होती, आपण स्वप्नात तरी नाही नव्हे. त्यातून मोहरून आली होती. आता दोघांचा संसार राजा राणी दोघंच. हे ड्युटीवर येईपर्यंत आपण त्यांची वाट बघत कसं बसायचं याची स्वप्न ती बघू लागली. इतक्यात बाहेरून शेजारची मालूबाई मधीच कडमडली. चौकटीच्या आडानं तिनं निम्मा अर्धा विषय ऐकलेला, त्यामुळं तिनं मंदाची माणसं बरोबर नाही ती हे ओळखलेलं. काढतं काढायसाठी म्हणून म्हणाली, सासू मातूर गरीब गाय हाय बरं. सकुबाई म्हणाली, काय अंदाज बाईसाब, ती बी आपली शिंग दाखवायला लागली की माझ्या मंदाचं हालच हाय. सुनील एकटा मिळवून आणणार आणि ही त्याच्यावरच दाब दाबणार. जावई आमचा लय चांगला. परवा आला तेव्हा रंजीच्या सुद्धा पाया पडला. म्हणाला, मामी काळजी करू नका, साताऱ्यावरून 8-15 दिवसानं पत्र पाठवीन आणि गणपतीत चांगलं 4 दिवस राहायला येणार बघा. पुरीची हाऊस मौज, त्या भाड्यालाच अक्कल नको का? पोतला टेकून बसला पांडू सावंत मध्येच खाकरला आणि सगुबाईला म्हणाला, अगं त्यो जुन्यातला माणूस, त्याला काय कळणार? तुम्ही त्याला साधा म्हणू नका, पक्का व्यापारी आहे तो व्यापारी.
8-10 दिवस सुतकात घर आल्यागत झालं. इकडं सुनील एकटा साताराला गेला. 8 दिवसानं मंदाला भेटा येऊ लागला. प्रत्येक रविवारी मंदा पाखरागत वाट बघत बसायची आणि चंद्राप्पा बी पुरीची वाट बघायचा. मळ्यात बोर मारायचे हाय, त्यासाठी पानाडाला बोलावून आण. स्वप्नांचा चुराडा करणारा तो जगातला सगळ्यात दुष्ट माणूस तिला भासला. तिचा हा घनघोर अपमान होता. नवऱ्याबरोबर नोकरीच्या गावी जाणार म्हणून आईनं चटणी मिठापासून सगळी तयारी करून दिल्यासनी आजूबाजूच्या घरातल्या आणि भाऊबंदातल्या सगळ्या लोकांना चांगलाच फुशारकी मारून सांगितलं होतं. सगळ्यांना मंदाच्या भाग्याचा हेवा वाटत होता. मंदानं आपल्या मैत्रिणींना आपण सातारला गेल्यावर पंधरवड्यातून एकदा महाबळेश्वरला जाणारच असा भाव मारला होता. आता या सगळ्यांना आपण काय सांगणार? काळा करंद गालावर मिशीचं पिंगाळ बसवणारा सासरातल्या कर्दन काळाप्रमाणे भासत होता. तिला सुनील बरोबर जायला मिळत नाही या दुःखापेक्षा माहेरी काय सांगायचं? चुलतीला तर असं काहीतरी व्हावं असंच वाटत असणार. तिला तशी संधी दिल्यागत होणार. माझ्या मैत्रिणींना माझ्या नशिबाचं किती कौतुक केलं होतं आणि सगळ्यात म्हणजे आईचा किती निरस होईल हे काय सांगण्यासारखं आहे का? बापाचा तो भयानक अवतार बघून सुनीलनं पड खाल्ली. मंदाकडे बघताना त्याची अवस्था केविलवाणी वाटत होती. मंदा सातारला जात नाही हे समजल्यावर सगूबाईनं 8 दिवस स्वतःला कोंडून घेतल्यासारखं केलं. पर जगापासून किती लपवायचं? काय मंदाचं साताऱ्यावरून पत्रबित्र आलं का? सगूबाई का गेली विसरून आमासनी? मग सांगाय सुरू केलं. नाही बाई, पुरीला सासरा लई वांड भेटला. माझ्या पुरीच्या सुखापुढं नागागत फना काढतोय भाड्या. सगूबाईची जाऊ मनातून खुदाकलीच. रणजी म्हणाली, अशीच पहिल्या पहिल्या ग्वाड बोलत्या ती आणि मग आपलं वळण दाखवं लागत्यात. तुमच्या पुरीची काय अवस्था आहे? त्यामुळे जशी मंदाची तारीख जवळ आली तशी सगूबाई लेकीकडे आलेली. पटकन मंदाला बाळंतपणासाठी शिरोड्याला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी ॲडमिट करून घेतलं. पेशंट तपासला आणि डॉक्टरचा चेहरा एकदम पडला. मंदाचं बाळंतपण खूप अवघड होतं. तिला जुळं होणार होतं आणि ते बी सगळं गुंतागुंतीचं बाळंतपण होतं. चंद्राप्पा राही सगळीच काळजीत होती. सुनील तर नुसतं उठ्या बशा करीत होता. किती बी केलं तरी आईचं काळी सगूबाईचं. डॉक्टरांनी सगळ्यांना बोलावून घेतलं आणि म्हणाले, केस फारच गुंतागुंतीची आहे. पेशंट वाचवण्यासाठी आम्ही सर्व ते प्रयत्न करून, पण बाकी सर्व वरच्याच्या हातात, असं म्हणून ऑपरेशन विभागाकडे डॉक्टर सरसावले. आत जाताना त्यांनी गणपतीच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. ऑपरेशन विभागाची दारे बंद झाली. नर्सी पळापळ सुरू झाली. वेळप्रसंगी रक्त लागले तर त्याची बी तयारी ठेवली गेली. भुलीचे डॉक्टर भली मोठी बॅग घेऊन ऑपरेशन करावायला सरसावले.
दैत्यासारखा काळा भिन्न चंद्राप्पा सुद्धा काळजीत होता. आतल्या गोष्टी बाहेर काहीच ऐकता येत नव्हत्या. सगळ्यांच्या तोंडचं पाणी पळालं होतं. तरातरा पळणाऱ्या नर्सामध्येच पेशंट फार गंभीर आहे म्हणून जाता जाता काढून टाकून जाई. ती आग थेट काळजा पत्तूर भिडे आणि 2 तासांनी प्रत्यक्षात शिरोडकर डॉक्टर हसत हसतच बाहेर आले. सगळेच उठून बसले. डॉक्टर चंद्राप्पाकडे बघून म्हणाले, वरच्या माळात आंब्याची बाग करायची आहे, तवा तू शाना माणूस आहेस, कृषी अधिकाऱ्यांची भेट घेऊन या. सुनीला चंद्राप्पा कामांची लिस्टच काढून देई. मंदाला त्यामुळे सासऱ्याची चीड येऊन जाई. आम्हा दोघा राजा राणीच्या मध्ये ह्यो कर्दनकाळ आहे असंच तिला वाटे. ती मनातल्या मनात म्हणे, आता ह्या थेरड्याला कळत कसं नसेल, हे येतात ते भेटायसाठी आणि ह्यो म्हातारा कामाची माळच लावून जातोय. दिवस जात होते आणि एक दिवस मंदाला बी दिवस राहिले. दोन्ही घराकडे आनंदाच्या बातमीनं कानात वारं शिरल्यागत झालं. मंदाला 15 दिवसातनं एकदा डॉक्टराकडे घेऊन जाईन. तिला कशाचं डोळा लागल्यात याची चर्चा होई. सुनीलराव बाप होणार म्हणून हवेतच तरंगत होता. कधी कधी संध्याकाळी मंदाला म्हणे, मंदा माझी खात्री आहे मुलगाच होणार. मंदा म्हणे, तुम्ही काय ज्योतिषी आहेसा का मुलगाच होईल म्हणून सांगायला? नाही ग, मला परमेश्वर मागील ती गोष्ट देत आलाय आणि आता ह्यावेळी सुद्धा मुलगाच देणार. मंदा सुनील पुढे मंद हसे, पण तिला मनातल्या मनात किती पण वाटे. असे दिवस जात होते. अनेक दिवस सांज करूनच मंदाच्या पोटात कळा यायला लागल्या. पहिल्या बाळंतपणासाठी लेक घेऊन जातो म्हणून सगुबाईनं दिलेल्या, पण सुनील म्हणाला, मामा तुमच्या गावात काय सोय नाही, एकदा बाळंतपण होऊ द्या आणि मग न्या. जन्माला घालूनच्या घालून एकाला 2 पोरी आणि भविष्यात आता हिला मुलंच होणार नाही. माझ्या स्वप्नांचा चुराडा केला. रांड मला ही अवदसा नकोत. डॉक्टर म्हणत होता जीव धोक्यात आहे, मेली असती तर लय बरं झालं असतं, हे ब्यात तरी गेली असती. तुमचा राग सहन करून रांडपाई काय काय केलं, तरी बी हिनं जन्माची अद्दल घडवली. चंद्राप्पा बाधागत पाठीमागं फिरला. पंजाचा सूड बसावा तसा त्यानं सुनीलच्या गालावर घाव घातला. अरे ही आपल्या घरची घरलक्ष्मी आहे, तिला संकटातून वाचले बघून आनंद व्हायच्या ऐवजी तुला ती अवदसा वाटायला लागली. तिचा जीव अडचणीत असताना नवरा म्हणून आधार देण्यापेक्षा भेकडागत पळून चाललास. असला नामर्द पोरगा जन्माला का घातलास देवा? आणि हे बघ, नसे ना का पोरगा? माझ्या या एकाला दोन पंक्ती आहे ती. मी जीवात जीव असेपर्यंत त्यांना काय बी कमी पडू देणार नाही. तुला आमच्या घरात राहायचं असेल तर सुनबाईला काय बी दोष देता येणार नाही. अरे संसार म्हणजे पोरखेळ आहे होय, लई कस लावावा लागतोय तव्हा त्यो कळतोय. अरे ही आपल्या घरची घरलक्ष्मी आहे. नशीबवान होत्या म्हणून वाचल्यात. दोन्ही पण नाती आहेत, बाळ आणि बाळतीन सुखरूप आहेत. पण येथून पुढे मंदा आई होणार नाही. तिच्या जीवालाच धोका होता म्हणून तिचं गर्भाशयच आम्हाला काढून टाकावं लागलं. चंद्राप्पा आनंदाने म्हणाला, असू दे असू दे डॉक्टर, पण सुनबाईला आणि पुरींची आता काय काळजी नाही ना? डॉक्टर मंदपणे हसून म्हणाले, काही काळजी करण्यासारखे नाही. तुम्ही सगळेच भेटून या, ती आता शुद्धीवर पण आली आहे. चंद्राप्पा, सगू, राही सगळेच पेशंटकडे निघाले आणि या गडबडीत सुनीलकडे कुणाचेच लक्ष नाही. आतमध्ये मंदा थरथर कापत होती. तिला भीती वाटत होती दैत्यासारख्या सासऱ्याची. दोन्ही बी पुरीच आणि येथून आई होणार नाही म्हणजे या घराला आपण वंशाचा दिवा देणार नाही. मग काळा करंद दैत्यासारखा सासरा आपल्या घरात राहू देईल काय? आणि सुनीलचं काय? त्याला पण मुलगाच पाहिजे होता ना. हो? काळा करंद सासरा आत येताना बघून मंदाचं अंग थरथर कापू लागलं. ती थरथरायला लागली. थरथर कापणाऱ्या सुनबाईच्या डोक्यावर हात ठेवून चंद्राप्पा म्हणाला, बाळ तुला बरं वाटतं ना? लई जीवाला घोर लागला आता बघ, पूर्वी चांगल्या बाळसदार आहेत. तेवढ्यात सुनील ओरडला, बापू चला घरला, घरला जाऊ आपण. असल्या धेंडाचं तोंड पाहण्याची इच्छा नाही मला. बायकोला बरोबर घेऊन हिंडलास म्हणून खरोखरची नवरा बायको होत नसते ह्यात. खरोखरच एक व्हायला आधी एकमेकाला आधार देता आलं पाहिजे. मंदाचं सासऱ्याकडे बघून डोळं भरून आलं. तो काळा करंद दैत्यासारखा सासरा तिला हिमालयागत भासला. सुनील बी म्हणाला, बापू चुकलो, मला एक वार माफ कर. त्या खोलीत पुन्हा सगळ्यांच्या तोंडावर आनंद दिसला. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.